मोरया गोसावी या पावनभूमीमध्ये दिलीप सोनिगरा ज्वेलर्स हे नामांकित ज्वेलर्स आहे. तर या ज्वेलर्सच्या नूतन भव्य अशा दालनाचे उद्घाटन अ, दिलीप शेठ अ, आणि दिलीप शेठच्या मातोश्री मोहिनी देवी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तर उद्घाटनपर शुभेच्छा आईंनी द्यावी, कारण आई ही जननी आहे, ही माता आहे, ही भारतातली संस्कृती दिलीप शेठनी जोडलेली आहे. तर खऱ्या अर्थाने घरामधल्याच मातेला अ, स्थान देऊन आज त्यांनीही त्यांच्या व्यवसायामधनं अ, खऱ्या अर्थाने अ, आईंना आणि आईंचा खऱ्या अर्थाने आशीर्वाद घेतलेला आहे. तर आपल्या अ, परिवाराला आपला काय आशीर्वाद असणार आहे? आज नूतन दालनाचं उद्घाटन आज मुलांनी कष्टाने सगळं उभं केलेलं आहे. मुलांना काय आशीर्वाद असणार आहे? ग्राहकांविषयी काय आपले प्रेम आहे?
मुलांना काय आशीर्वाद आहे का माझ्यातर्फे सगळं चांगलं आहे ना, मस्त आशीर्वाद आहे माझ्या आई.
तरी संदेश काय असणार आहे खास ग्राहकांना बी आज पाडव्यानिमित्त? आज गुढीपाडवा आहे,
ग्राहक गुढीपाडव्याच्या सर्व ग्राहकांना शुभेच्छा.
आज मराठी दिन आहे साजरा आहे.
गिरायकांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा.
दिलीप सेठ अ, pragat bharat न्यूजशी बोलणार आहे. अ, नूतन दालनाचं उद्घाटन झालेले आहे, त्यांच्या मातोश्रीच्या हस्ते झालेले आहे, तर आपण काय प- ग्राहकांना शुभेच्छा देणार आहे?
आज माझ्या आईच्या हस्ते अ, माझ्या नूतन दालनाचं उद्घाटन झालं आहे, तर मला म्हणजे खूप वेगळा आनंद होतो आहे. हां, आणि आमचे जे ग्राहक आहेत तेच आमचे ॲम्बेसिडर आहेत. हां, आज आम्ही ग्राहकाच्यामुळं आर्य मोरया गोसावीच्या पदस्पर्शाने हां आम्ही ह्यापर्यंत पोचू शकलेलो आहे. पण आम्ही मी गौरवने हे सांगू शकतो की आज माझे जे ग्राहक आहे हे ग्राहकामुळेच मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
ग्राहक हा अतिथी देवो भव. खऱ्या अर्थाने आज ग्राहकांमुळे शोभा आलेली आहे. तर आज pragat bharat न्यूज बोलल्याबद्दल अ, धन्यवाद. पहिल्या मजल्यावर आलेले आहे, तर वन ग्रॅम सोन, वन ग्रॅममध्ये अ, हे जे काही छोट्या मोठ्या जे काय आहे अ, दागिने, तर हे अ, दिलीप से- सोनिगरा ज्वेलर्स पद्धतीने बनवत आहे. तर आज नूतन दालनाचे उद्घाटन झालेले आहे. आपली काय ग्राहकांना काय सेवा असणार आहे?
आपल्याला ग्राहकांना ही सेवा आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या राणी आहे, गंठन आहे, परत अं, बांगडे आहे, वन पीस, फोर पीस, परत गंठन वेगवेगळ्या प्रकारचे आहे, परत चैनी आहे, टॉप्स आहे. टॉप्समध्ये भरपूर डिझाईन आहे.
तरी काय प्राइस येते याची याची?
ही घेतली सर, ही ही घेतली तर साडेतीन हजार रुपयाला प्राईज आहे.
हा.
ही घेतली तर तीन हजार रुपयाला प्राईज आहे. प्रत्येक वेगवेगळ्या प्राईज आहे. गंठन घेतलं तर चार हजार रुपयाला, तीन हजार स्टार्ट होऊन तर चार हजार पर्यंत आहे.
तरी त्यामध्ये किती सो ग्रॅम सोनं असतं एक ग्रॅम मध्ये?
हे एक एक ग्राम सोनं असतं, ती पॉलिश मारलेली असते, बाकी काय नाही. याच्यामध्ये म्हणजे ए- एक ग्राममध्ये भरपूर व्हेरायटीज आहे आपल्याकडं, भरपूर म्हणजे वेगवेगळ्या ही ही कुंदनच्या डिझाईन आहे आपल्याकडे, रेग्युलर गंठन आहे, सगळ्या म्हणजे भरपूर डिझाईन आपल्याकडे असे वेगवेगळ्या डिझाईन आहे नाही का. आपल्या चैनीचे डिझाईन आहे. एक मिनिट, एक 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 ग्रामच्या चैनी आहे आपल्याकडं. आपल्या असे वेगवेगळ्या चैनी आहे आपल्याकडे एक एक ग्रामच्या नाही का.
तरी काय प्राइस आहे याची?
ही जी पाच हजार रुपये प्राइस आहे सर, एक ग्रामची चैनी.
एकच ग्रॅम म्हणजे वस्तू जरी मोठी असली तरी त्यात अ, सोनं एकच ग्रॅम का?
हो, त्याची पाच हजार रुपये वेगवेगळे ग्राम आहे. तीन हजार पासून सुरू आहे एक ग्राम.
हा.
हा, त्याच्यानंतर ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट आहे एक एक ग्रामचे नाही का.
हा.
भरपूर काही व्हेरायटी ठेवलेल्या आहेत एक एक सोनिगरा ज्वेलर्स आपल्याकडे नवीन दुकानात भरपूर. म्हणजे
आता ह्याला जर डाग जर पडलं, काळं झालं तर काय?
याला आम्ही सहा महिन्याची पॉलिश वगैरे करून घ्या ना तुम्हाला.
अ, नमस्कार. आज अ, दिलीप सोनिगरा ज्वेलर्स यांच्या भव्य दालनाचे उद्घाटन झालेले आहे. ग्राहक पण खरेदी करायला आलेले आहे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर. तर नूतन दालनाच्या अ, वरच्या भागामध्ये अ, पहिल्या मजल्यावर वन ग्रॅम सोनं, वन ग्रॅ अ, आणि चांदी आणि मार्बल अ, फ्रेम. तर अ, या अशा मार्बल फ्रेम आहेत. तर भव्य असे म्हणजे बघितल्यानंतर एक अ, म माणसाच्या मनात अ, उत्स आनंद उत्साह निर्माण व्हावा अशा मार्बल फे फ्रेम आहेत. अ, गोमाता, विठ्ठू रक विठ्ठल रक रुक्मिणी आणि भव्य असे देवांच्या अ, चांदीच्या मूर्ती आहेत.
गिफ्ट देने
अ, हे कुणाला भेटवस्तू द्यायची असेल तर काय किंमत काय कितीपर्यंत आहे आणि किती कमीत कमी काय किंमत असते?
पाँच सौ पाँच सौ पाँच सौ तक सर आपको ये श्री कृष्ण जी की मूर्ति मिलेगी, माता लक्ष्मी जी की मूर्ति मिलेगी।
पाँच सौ तक है. क्या है पाँच सौ तक क्या
किसी को भेंट देनी है, किसी को गिफ्ट देना है, किसी को बर्थडे के लिए देना है, किसी को कोई अपने खास चीज को सरप्राइज देना है।
ये अभी लॉन्च हुआ है क्या इसके पहले था?
ये सब चल ही रहा था, लेकिन अच्छी डिजाइन आई है अभी नई वाली चांदी में।
हाँ हाँ पाँच सौ में
पाँच सौ रुपये में हजार रुपये का काम करने वाली चीज है।
और खास दिखने में भी खूबसूरत दिखती है.
दिखने में बहुत खूबसूरत है, लोगों को देंगे उनका दिल खुश हो जाएगा, ऐसी वस्तु है।
बाकी और क्या है खासियत?
अपने पास दिवाली पे पूजा करने के लिए लक्ष्मी और गणेश जी की मूर्ति, साथ में कुबेर भगवान का यंत्र है, साथ ही साथ अपने पास हाथी जन के मूर्तियाँ वगैरह है।
वो जो हत्ती जो है छोटा मोटा कितने तो क्या?
सर इसका कीमत चालू होता है दो हज़ार पच्चीस सौ से स्टार्ट होता है हाथी का कीमत, जो पाँच हज़ार बीस हज़ार तक के भी हाथी है अपने पास, बड़े से बड़ा हाथी भी मिलेगा।
सर्वसामान्य माणसांना ग- खरेदीसाठी वन ग्रॅम सोनं म्हणतात, चांदी म्हणतात की पाचशेपासून हजार रुपयापर्यंत खरेदी या दिलीप सोनिगरा अ, दालनामध्ये चांदीच्या भेट स्वरूपामध्ये होऊ शकते. तर सर्वसामान्य ग्राहक ते उच्च स्तरातील ग्राहक या सर्वांसाठी दिलीप सोनिगरा ज्वेलर्स हे दालन आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अ, नूतन दालन सुरू झालेले आहे. तर pragat bharatशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
माझं नाव धीरज दीपक पिळणकर. अं, मी आता इथं जवळजवळ अकरा वर्ष झाले कामाला आहे. खाली तुम्हाला गोल्ड आणि वरती सिल्वर, सिल्वर ऑप्शन किंवा वन ग्राम आणि मार्बल हे सर्व भेटेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला अँटिक आयटम, अँटिकमध्ये नाईन टू फायमध्ये आहे. त्याच्यानंतर ग्लास, जग, निरंजन, मूर्ती, समई, ऑलमोस्ट जे जिथल्या जिथे छोटी छोटी वस्तू असून मोठ्यापर्यंत जेवढी वस्तू आहे तिथे तुम्हाला टोटली सगळी भेटेल. नाईन नाईन टू फायमध्ये डिनर सेट असेल किंवा कोयरी वगैरे, हत्ती, गजलक्ष्मी, अं, निरंजन असे आहेत किंवा करंडा, करंडा प्लेट, अत्तरदानी, गुलाबदानी, ऑलमोस्ट जिथं तुम्हाला बघायला भेटेल टोटली सगळी आयटम आहेत.
तरी काय प्राइस कमीत कमी जास्तीत जास्त काय प्राइस?
कमीत कमी तुम्हाला लाईट वेटमध्ये पाहिजे असेल तर लाईट वेटमध्ये पण भेटेल. जितके जितके तुम्हाला लाईट वेट पाहिजे असेल ना तर भेटेल. तुम्हाला काय आता ऑलमोस्ट तुम्ही बघू शकाल की चांदीची गुढी वगैरे आहे, हे पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
हां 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 काय किंमत काय त्या गुढीची काय कमी कमी किंमत?
याची तुम्हाला किंमत जाईल बघा कमीत कमी तुम्हाला सात ते सहा ते सात हजार पासून स्टार्टिंग आहे.
पूर्ण चांदीची आहे का?
पूर्ण चांदी आहे, नाईन टू फाय टोटली पूर्णपणे नाईन टू फाय सिल्वर मध्ये येते, बघू शकाल तुम्ही. टोटली ओपन करू शकतो, परत फोल्ड करून ठेवू शकतो. हे तुम्ही परत पुढच्या वर्षी तसं यूज करू शकता.
आणि आता हे नूतन दालन झालेलं आहे, तर त्या पहिल्या दालनापेक्षा ह्याचं काय वैशिष्ट्य काय आहे वेगळं?
पहिल्या दालनापेक्षा बघाल तर पहिल्या दालनामध्ये तुम्हाला म्हणजे छोट्या वस्तू कमीत कमी होत्या. आता हे दालन एवढं मोठं केलेलं आहे की तुम्हाला छोट्या छोटी वस्तू कमी किमतीमध्ये भेटून जाईल, उपलब्ध होऊन जाईल.
म्हणजे मॅक्झिमम किती?
मॅक्झिमम तुम्ही म्हणजे पकडलं ना तरी सातशे आठशे हजार पासून. फक्त एवढं सांगू शकत नाही की चांदीचा रेट वाढल्यामुळे फक्त किंमत जास्त, पण बाकी तुम्हाला छोट्या छोटी वस्तू भेटून जाईल.
बरं. नमस्कार.
नमस्ते.
आज अ, माजी नगरसेवक अ, मनोहर अण्णा पवार हे चिंचवड येथील दिलीप सोनिगरा ज्वेलर्स या नूतन दालनाच्या उद्घाटन प्रसंगी आलेले आहेत. एक जुने जाणते नगरसेवक आहेत माजी आणि समाजसेवक आहेत. तर आपण अ, दिलीप सोनिगरा यांच्या नूतन दालनाचे जे उद्घाटन झालं तर त्यांना काय शुभेच्छा देणार आहेत आपण? त्यांचं वैशिष्ट्य काय आहे? pragat bharat news T V आपण बोला.
खरं तर दिलीप शेठचा व्यवसायामधील येथील पिंपरी चिंचवडमधील एक मोठा सहभाग आणि यांच्या सहभागामधून दिलीप शेठनी पिंपरी चिंचवडमध्ये जे एक आपलं चांगल्या प्रकारचं बस्तान बसवलं आहे आणि धंद्यामध्ये जर धंदा म्हणून नाही तर केवळ प्र प्रत्येकाची येथील भागातील नागरिकांची एक चांगलं मैत्रीपूर्ण नातं जप जपत असताना धंद्यामध्ये वृद्धिगत करत असताना एक चांगल्या प्रकारचा धंदाचा व्यवसाय व्यवसाय म्हणून त्या व्यवसायाकडे न पाहता एक चांगल्या प्रकारची सेवा त्यांनी या ठिकाणी दिली आणि एक चांगली सेवा देत असताना त्यांनी चांगल्या प्रकारचं या भागामधील नागरिकांशी संबंधही जोडले. तर त्यांचं मी या नवीन दालनामध्ये आणि या दालनामध्ये त्यांनी जे व्यवसाय सुरू केला त्याला या ठिकाणी मी माझ्या वैयक्तिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच प्रकारे त्यांचा पिंपरी चिंचवडमधील व्यवसायामधील मोठा अग्रेसर असं त्यांचा सहभाग राहो अशी मी या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील धंद्याच्या व्यवसायाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद पवार साहेब, pragat bharat न्यूजशी बोलल्याबद्दल. नमस्कार. आज चिंचवड येथील अ, दिलीप सोनिगरा ज्वेलर्स या नूतन दालनाचे, मोठ्या दालनाचे भव्य अ, उद्घाटन त्यांच्या मातोश्री यांच्या हस्ते केलेलं आहे. तर अ, या दिलीप सोनिगरा ज्वेलर्सचे जे जुने ग्राहक आहेत, अ, दिलीप काशीद, विजय सॉरी विजय काशीद हे आज उद्घाटन झाल्या झाल्या पहिल्यांदाच खरेदीला आलेले आहेत आणि त्यांनी खरेदी केलेली आहे. तर आपण काय शुभेच्छा देणार आहोत दिलीप सोनिगरा यांच्या ज्वेलर्सच्या नूतन दालनास?
पहिले तर ते जुन्या दालनातनं नवीन दालनात आले, त्याबद्दल त्यांचे खूप आभार आहे. आणि आम्ही खूप जुने कस्टमर आहोत त्यांचे. आणि आजच नवीन खरेदी केली आहे तर मंगळसूत्र खरेदी केली बायकोसाठी, तर नवीन दालनासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. चिंचवड येथील दिलीप सोनिगरा यांच्या नूतन दालनाचे उद्घाटन त्यांच्या मातोश्री यांच्या हस्ते झालेले आहे. तर आपण आज त्यांच्या दालनास भेट दिलेली आहे. एस्केपची आपली वर्कर युनियन सगळी इथं आलेली आहे. तर काय शुभेच्छा काय असणार आहे आपल्याला आज दिलीप सोनिगरा ज्वेलर्सच्या नूतन उद्घाटन दालन?
बहुत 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 अच्छा बनाया है। हाँ, keep it up, wish you best of luck.
पण आज शुभेच्छा दिलेल्या आहे, तर काय आपलं म- म- दोन शब्द शुभेच्छा?
शुभेच्छा असा की दिलीप सेठ सोनिगरा हे यांना आम्ही गेल्या पन्नास एक वर्षापासून ओळखतो. त्यांचं सोनिगरा ज्वेलर्स हे मला वाटतं या ठिकाणचं तिसरं शॉप आहे. आज त्यांनी नवीन ओपनिंग केलं आहे. त्या ओपनिंगसाठी आमच्या सोसायटीच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देणार आहेत.
आमच्या आणि दिलीप सोनिगरा यांचे फार पूर्वीपासून संबंध आहेत. आपल्या चिंचवड गावातील एक नामांकित पतपे पिढी, सुवर्ण पिढी आहे आणि आज आज या ठिकाणी नवीन त्यांनी एक तिसरी सुवर्ण पिढी ओपन केलेली आहे आणि या नवीन झालेल्या दुकानाच्या उद्घाटनाप्रित्यर्थ आमच्या एस के एफ हाऊसिंग सोसायटी तर्फे आणि आमच्या सगळ्या मॅनेजिंग कमिटीतर्फे त्यांना या याच्याबद्दल आमच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
मी सदाशिव गोडसे. दिलीप सोनिगरा आणि जितू सोनिगरा हे बंधू आमच्या श्री शिवाजी उदय मंडळावर नेहमी खेळायला यायचे लहानपणापासून आणि गेले तीन चार पिढ्या त्यांचं काम या ठिकाणी चालू आहे.
हा हा
लहाना लहान दुकानापासून आज भव्य दालनात त्याचं पदार्पण होत आहेत. हे फक्त त्यांच्या सचोटीचं, प्रामाणिकपणाचं आणि यशाचं गमक आहे. मी त्यांना या उद्घाटन प्र प्रसंगी आमच्या एस के हाऊसिंग सोसायटीतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. अ, दिलीप सोनिगरा ज्वेलर्स यांच्या नूतन दालनाचे नुकतेच उद्घाटन झालेले आहे. तर अ, प्रकाश नडे काळेवाडी येथील अ, एक शुभेच्छा देणार आहे त्यांच्या नूतन दालनाचे. ते स्वतः ग्राहक पण आहेत. बरेच गे गेले अनेक वर्षापासून ते इथे सोने खरेदी करत असतात. तर आज अ, गुढीपाडवा बी आहे आणि आज अ, दिलीप सोनिगरा या- यांच्या नूतन दालनाचे उद्घाटनही भव्य झालेले आहे. तर आपल्या काय शुभेच्छा असणार नडे परिवाराच्या वतीने?
आम्ही वीस पंचवीस वर्षापासून दिलीप सोनिगरा इथं सोनं बनवतोय आणि खूप व्हरायटी भरपूर चांगल्या असतात. चॉईस बी लवकर होती. बाकीच्या दुकानांपेक्षा बी खूप व्हरायटी यांच्याकडे असतात.
त्यामुळं आम्ही दरवर्षी दरवर्षी तरी सोनं बनवतोच इथं, पण आता आज नवीन अ, दुकानाचं त्यांचं ओपनिंग आहे, त्यामुळे मी शुभेच्छा दिल्या आहे आणि आज काहीतरी थोडंफार सोनं करून घेऊन जाऊ शकतो घरी.
धन्यवाद
पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद नडे साहेब. अ, pragat bharatच्या न्यूजशी बोलताना अ, सोन्याचा दर्जा आणि क्वालिटी यामुळे ते गेल्या अनेक वर्षापासून ग्राहक म्हणून दिलीप शेठ अ, सोनिगरा ज्वेलर्सचे अ, दालनामध्ये येऊन सोने खरेदी करत असतात. धन्यवाद. त्यांच्या नूतन दालनाच्या अ, शुभारंभ प्रसंगी अ, नाना काटे हे माजी विरोधी पक्षनेते शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर आपले काय शुभेच्छा संदेश असणार आहे?
आपण सर्व जण ओळखून आहे की दिलीप सोनिगरा गेले चाळीस वर्षापासून आपल्या या पिंपरी चिंचवड शहरात अतिशय नामांकित नाव असं दिलीप सोनिगरा यांचं आहे. या पिंपरी चिंचवड शहरातील अनेक जवळची गावं असतील, मग वाकड असेल, चिंचवड असेल, हिंजवडी, रहाटणी, पिंपळे सौदागर, हा संपूर्ण परिसर यांनी एका फॅमिलीच्या पद्धतीनं सांभाळलेला आहे. नुसतं ग्राहक म्हणून त्यांच्याकडे न पाहता एक मित्राचं नातं त्यांनी जपलेलं आहे. म्हणून या शहरामध्ये आज जवळजवळ आठव्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन होतोय. या उद्घाटन प्रसंगी शहरातील अनेक मान्यवर, अनेक ग्राहक, मोठमोठे ग्राहक या ठिकाणी पत्रकार बंधू आलेले आहे. मी सर्वांच्या वतीनं दिलीप सोनिगरा त्यांच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद pragat bharatशी बोलल्याबद्दल.
उपस्थित सर्व ग्राहकांचं दिलीप सोनिगरा ज्वेलर्समध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दिलीप सोनिगरा ज्वेलर्स म्हणजे आपल्या पेठे येथे अतिशय नामवंत आणि सर्व ग्राहकांची अनोखी शाखा दिलीप सोनिगरा ज्वेलर्स. पंचावन्न वर्षांची अखंड परंपरा जपत पिढ्या पिढ्यांना कौतुक दाखवत सर्व नात्यांची गुंफण करत सर्व तुझ्या माझ्यातला नात्यांचा पलीकडचा असं म्हणत.
आज अ, नूतन दालनाचं उद्घाटन झालेलं आहे दिलीप सोनिगरा ज्वेलर्सचे. तर आज आपण अ, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वन ग्रॅम सोनं हे म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांना बी नाराज करणार नाही असे दिलीप शेठचे ग्राहकांशी संबंध जोडलेले आहे. तर आज आपण दिलीप सोनिगरा यांच्या नूतन दालनाला काय शुभेच्छा द्यायला आहे आणि आज काय खरेदी करताय? आपलं नाव, परिचय आणि
अ, माझं नाव ऐश्वर्या नारायणकर, मी राहणार पुणे आणि आज आम्ही असंच हो, पुण्यात.
पुणेमध्ये पुण्यात ना आले का?
पुणे म्हणजे दापोडी.
मग दापोडे, हा.
आम्ही आज गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त. तर आज अ, आपली मराठी परंपरा अशी आहे की आज आपण सोन्याची खरेदी करतो, कारण इथून पुढचं वर्ष हे आपल्यासाठी भरभराटीचं जाऊ देत, अशीच आपली अ, भरभराट होऊ देत या कामनेनी एक सर्वसामान्य माणूस सोन्याची खरेदी करतो. तर अ, आम्ही इथे आज अ, सोन्याची आणि चांदीची अशी दोन्हीची खरेदी करण्यासाठी आले आलो आहोत. आणि इथे वरती चांदी सेक्शनला आल्यानंतर असं बघायला मिळालं की इकडे भरपूर सारी वन ग्रॅमची व्हरायटी आहे की जे डे टू डे लाईफमध्ये आपल्यासारख्या वर्किंग वुमनसाठी खूप अ, गरजेची आहे, कारण सोनं कोणी आता सध्या घालून जात नाही बाहेर, फक्त घरच्याच कार्यक्रमामध्ये आपण सेफ फील करतो. त्यामुळे तर वन ग्रॅम ज्वेलरीची खूप व्हरायटी आहे. तर मी आवर्जून सांगेन की तुम्ही अ, दिलीप सोनिगरा ज्वेलर्स या दुकानाला नक्की भेट द्या. इथे खूप सारी व्हरायटी आहे आणि डिस्काउंटसुद्धा आहे. अ, त्यांनी आज रिनोव्हेट केलं आहे.
तुम्ही काय खरेदी कर आज?
अ, आम्ही आत्ता एक चांदीचं ब्रेसलेट खरेदी केलं आहे आणि आम्ही सोन्याचे टॉप्स बघणार आहोत खाली जाऊन.
तुम्ही किती वर्षापासून
इथे अ, सध्या तरी आम्ही दोन वर्षापासून पुण्यात आहोत, पण ही माझी पहिलीच व्हिजिट आहे इथे आणि आल्यानंतर असं अ, खूप व्हरायटी बघायला मिळाली आणि त्यांच्या मेकिंग चार्जेसवरती पण बाकीच्या ज्वेलर्सच्या कम्पेअर करता तर डिस्काउंट आहे. आणि अ, जेव्हा आपण एखादी जुनी वस्तू आपली मोडीत देतो तर मोडीचाही भाव बाकीच्या ज्वेलर्सपेक्षा खूप चांगला आहे. तर प्लीज तुम्ही नक्की आवर्जून भेट द्या. नमस्कार आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद pragat bharatशी बोलल्याबद्दल. नमस्कार.
पिंपरी चिंचवड येथील नामवंत कीर्तिवंत आणि सर्व ग्राहकांची आवडती दिलीप सोनिगरा ज्वेलरी शाखा आज आपल्या सर्व ग्राहकांसाठी एका नव्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये
बाणेरवरनं दिलीप सोनिगरा ज्वेलर्सच्या नूतन दालनाला उद्घाटन आणि ग्राहक म्हणून आज आलेले आहेत, तर आज काय शुभेच्छा असणार आहे आपल्या?
आम्हाला बाने आपल्या दिलीप सोनिगराच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या सर्वांसमोर सादर आहे.
आम्ही गेले बावीस वर्षापासून कंटिन्यू या दुकानात येत आहे आणि यातून खूप व्हरायटी आणि सगळ्यांनी दिलीप सोनिगरेकडून चांगली सर्व्हिस मिळते.
तेही एकदम सुंदर अशा ऑफर्समध्ये आज आपल्या सर्वांसाठी शुभारंभ आणि गुढीपाडवा निमित्त काही खास ऑफर्स आहेत.
एकदम त्यांच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे शिंदे परिवारातर्फे.
सोने व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर फ्लॅट थर्टी फाय पर्सेंट सूट.
आज गुढीपाडव्यानिमित्त दिलीप शेठ सोनिगरा आणि रसिला सोनिगरा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे आजचं दुकान चालू केलेलं आहे. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर दोघांनाही मी माझ्या भोंडवे परिवाराच्या वतीनं, दत्तात्रय भोंडवे या आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद pragat bharat न्यूजशी बोलल्याबद्दल.